Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जी अमृता आहे ती चिकूला जेवण भरवता भरवता कंटाळलेली असते. इकडे चिकू काय तिचं ऐकत नाही, कारण की त्याला अजिबातच खाण्यामध्ये इंटरेस्ट नसतो, ते पण अमृताच्या हाताने. अमृता आता पूर्णपणे वैतागलेली असते. ती चिकूला जोरजोरात बोलत असते की अरे चिकू खा ना रे, खूपच कंटाळा आला आहे मला, खा लवकर लवकर खा, असं म्हणून ती त्याला भरवत असते. पण चिकू ह्याचे नाटकं काही संपत नाही, कारण तो लहान असल्यामुळे त्याला काहीच माहिती नसतं. इकडे अमृताने चिकूजवळ हात टेकलेली असतात. दुसरीकडे जी कावेरी आहे ती फोनमध्ये बोलत बोलत येते की चिकूला तर मी माझ्याजवळ आणून ठेवणारच. इतक्यात चिकू जो आहे तो पाणी सांडवतो आणि त्यासोबतच इकडे कावेरी जेव्हा फोनवर बोलत असते इतक्यातच विद्या जी आहे ती कावेरीच्या खोलीमध्ये रडत रडत येते. कावेरीला तिचं रडणं पाहते आणि त्यासोबतच तिला तिला काय बोलावं हे कळत नाही. इकडे जी विद्या आहे ती मात्र तिला म्हणते की कावेरी वहिनी थकली मी आता, दमले, मला काहीच बोलायची हिंमत नाही आहे, त्यासोबतच काही करायची सुद्धा हिंमत नाही आहे. इकडे जी कावेरी आहे ती मात्र तिला विचारत असते की नेमकं काय झालं विद्या वहिनी, तुम्ही सांगा पहिलं मला. तेव्हा जी विद्या आहे तिला ती पाणी पाजते आणि त्यासोबतच तिला सांगते की आधी तुम्ही मला सांगा की काय झालं. तेव्हा ती म्हणते की माझा नवरा हा कमी कमवतो म्हणजे माझ्यासाठी ही छोटी गोष्ट नाही आहे, मुळात माझ्यासाठी ही मोठी गोष्ट आहे. मला ह्या जगामध्ये जे काय आहे ते फक्त माझा नवरा, माझे आईवडील आणि त्यासोबतच माझी मुलगी एवढंच. पण मात्र इथे मला इतकं हुणावलं जातं की सगळ्या गोष्टी ह्या माझ्याभोवतीच फिरतात. ती जी अमृता आहे ती सतत येऊन मला वेगवेगळे टॉन्ट्स मारत असते की असं घेतलं तसं घेतलं, त्या गोष्टीवरती मला सतत हिणवत असते की माझ्या नवऱ्याने मला हे आणलं ते आणलं म्हणून. तेव्हा मी तिला काहीच बोलत नाही, पण इकडे जी विद्या आहे ती मात्र तिला आता पुन्हा एकदा सांगते, पण ती अमृता आता हल्ली माझ्या मुलीला पण बोलायला लागली आहे. चिकूची सायकल होती एवढी महागडी जी तिने ऑनलाईनवरून मागवलेली, त्या सायकलला फक्त माझ्या मुलीने हात काय लावला तर तिला तिने हात काढायला लावला. तिला ओरडायला लागली की किती महागडी सायकल आहे, काय आहे आणि तुला घ्यायची तरी लायकी आहे का, असं म्हणून ती तिला बोलायला लागली. मला बोललेलं चालेल पण माझ्या मुलीला बोललेलं मी कसं चालवून घेऊ, पण माझ्या मुलीला बोललेलं कसं चालवून घेईल मी, हे मात्र माझ्या मनस्तापाला आहे ना. तेव्हा कावेरी म्हणते की अहो विद्यावहिनी, तुम्ही अजिबातच धीर सोडू नका, तुम्ही खचून जाऊ नका, कारण त्या अमृताला आपल्याला खूपच जास्त धडा शिकवायचे.
ती अमृताला तिची लायकी दाखवून द्यायची आहे. त्यासोबतच इकडे विद्यावहिनी म्हणतात की मला खरं तर मला ह्या गोष्टीचं काहीच घेणं देणं नाही आहे की ती अमृता बोलते आहे, पण माझ्या मुलीला तिच्या कानावरती काय शब्द जातील कावेरी वहिनी, ती तर अजून लहान आहे, त्या बिचारीला काय कळत असेल. ती म्हणत असते की मला माझ्या मुलीसाठी हवे ते ड्रेसेस, हवे ते खेळणी घ्यायचेत, माझ्या मिस्टरसाठी मला एक तरी शर्ट हा स्वतःच्या पैशाचा घ्यायचा आहे. तेव्हा इकडे कावेरी म्हणते करू शकता ना तुम्ही, म्हणजे तुम्ही तितक्या स्ट्रॉंग आहात, ही गोष्ट आज मला कळाली. तेव्हा जी विद्या आहे ती म्हणते की मी खरंच का अमृताला अजिबातच सोडणार नाही आहे. तेव्हा इकडे कावेरी आहे ती म्हणते की तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात, त्या अशा अमृतासारख्या माणसांवरती तुम्ही लक्ष नाही द्यायचं, अशी माणसं फक्त आपला हिंडवायचा प्रयत्न करतात. त्यासोबतच ती त्याला म्हणते की तू आम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात सगळं करू शकता. आणि त्यासोबतच संदीप भाऊजी पण खूप स्ट्रॉंग आहे, त्यांना हवी तितकी ते मेहनत करतात, ते तुमच्यासाठी खूप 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 मेहनत घेतात, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. म्हणूनच तुम्ही असं रडत बसू नका आणि ते पण अमृतासारख्या माणसांसाठी तर अजिबातच नको, कारण ते माणसं फक्त चुकीच्या इंटेन्शन्सनी आपल्या लाईफमध्ये येतात. आणि त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे तिला का रडत असते हे पाहून खूप रडू येतं, तिला पण तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तिला विद्याचं दुःख हे तिच्याच दुःखासारखे वाटत असतं. इथे विद्या जी आहे ती मन भरून कावेरीला सगळ्या गोष्टी ह्या सांगत असते, पण इकडे जी कावेरी आहे ती पूर्णपणे विद्याला समजून घेते आणि त्यासोबतच तिला आता मायेने जवळ घेते. तिला म्हणते की तुम्ही अजिबातच काळजी करू नका, तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात आणि तुम्ही सगळ्या गोष्टी या करू शकता, असं म्हणून तिला ती मायेने जवळ घेते. इकडे दुसरीकडे जी अमृता आहे तिला आता पार्लरसाठी निघायचं असतं. त्यासोबतच कावेरी जी आहे ती खालीच बसलेली असते. इतक्यातच कावेरी ही तिला म्हणते की थांब अमृता, कुठे चालली आहेस म्हणून. तेव्हा कावेरी अमृता म्हणते की मी कुठे पण जाईल, तुला काय करायचं आहे, कारण की मी तुला विचारून थोडी ना कुठे जाणार आहे आणि ज्यांची परमिशन जायची आहे त्यांची परमिशन मी ऑलरेडी घेतली आहे, म्हणूनच मी तुला उत्तर द्यायला तेवढी बांधील नाही आहे. तेव्हा इकडे जी अमृता आहे ती मात्र तिला म्हणते की बाजूला हो, मला जाऊ दे, माझं इम्पॉर्टंट काम आहे. इतक्यातच ती म्हणते की तू एकाची परमिशन घ्यायचं राहिली आहे. तेव्हा ती म्हणते कोणाची, तर बोलते चिकूची. चिकूची परमिशन घेणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. इकडे जी अमृता आहे ती आता टेन्शनमध्ये येते, कारण चिकू हा रडत असतो. इथे जी यश आहे तो चिकूला घेऊन येतो आणि त्यासोबतच त्याला म्हणतो की हे घे चिकूचा डायपर बदल, आणि त्यासोबतच तो खूप रडेल, नाहीतर त्याला अजून रडायला येईल जर तू जसं डायपर नाही चेंज केलास तर. इकडे अमृता वैतागते आणि त्यासोबतच तिकडे मा पण येते. तर अमृता ही मासमोर बोलते की मा, आपण चिकूला सांभाळायला बाई ठेवायची का? तेव्हा यश जो आहे तो म्हणतो की अमृता काय बोलतेस तू, माने इतके जबाबदारी देऊन कावेरीकडून घेऊन चिकूला हे तुझ्याकडे दिलं आहे आणि तू कावेरीला सोडून तुझ्याकडे तेवढा विश्वास ठेवला आहे आणि तू चिकूला आता बाई ठेवायचं म्हणतेस. इतके दिवस तर झाले तू सांभाळतेस, तर अजून पण तुला आता आयुष्यभर सांभाळायचं आहे ना त्याला, असं म्हणून ती त्याला म्हणत असते. इकडे जी आता अमृता आहे ती पूर्णपणे टेन्शनमध्ये येते, तिला काहीच कळत नाही. इकडे मा म्हणते की हो, आता चिकूला सांभाळायची ही तुझी जबाबदारी आहे, असं म्हणून जी अमृता आहे ती चिकूला घेऊन आता तिकडून निघून जाते. कारण आता चिकूलचा तिला डायपर बदलायचा असतो आणि आता ती चिकूला भरपूर वैतागलेली असते. इकडे चिकू जो आहे तो किचनमध्ये अमृतासोबत असतो, कारण अमृता ही आता चिकूसाठी जेवण बनवत असते. इकडे अमृता ही त्याला गप्प बस, शांत बस सारखी अशी बोलत असते, कारण चिकू हा सतत मस्ती करत असतो. इकडे जो इथे कावेरी येते आणि त्यासोबतच त्याला म्हणते की आम्ही चिकूला बाहेरचं खायला देत नाही, म्हणून तू चिकूला बिस्किट देऊ शकत नाही. तेव्हा लगेचच अमृता म्हणते की मी त्याला बिस्किट देते आहे, बिस्किटमध्ये काय प्रॉब्लेम आहे? त्यासोबतच इकडे कावेरी म्हणते की बिस्किट हे पण बाहेरचंच झालं, म्हणून तुला जे द्यायचं आहे ते तू त्याला घरचं दे, अजिबातच बाहेरचं देऊ नकोस, असं म्हणून त्याला सांगत असते. इकडे अमृता म्हणते की हो का, राहू दे मग, असं म्हणून लगेचच इकडे चिकू जो आहे तो मस्ती करायला लागतो. तेव्हा इकडे अमृता त्याला वैतागते, तो भांडी वगैरे पाडत असतो, तिला अजिबातच आवडत नाही. तर लगेचच अमृता म्हणते की चिकू शांत बस जरा, हे बघ जेवण मी तुझ्यासाठीच बनवते, जर तू शांत नाही बसलास तर बघा मी तुला एक रट्टा देईन, असे म्हणून तुला बोलत असते. इकडे कावेरी जी आहे ती अमृताची मजा घेत असते, तिचा फोटो वगैरे काढत असते. इकडे जी अमृता आहे लगेच तिच्याकडे बघते, तर कावेरी हा तिचा जो फोन आहे तो बंद करते. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती अमृताला म्हणते की नाही या, तुम्ही त्याच्यावरती हात उचलायचा विषय पण नाही काढायचा. त्यासोबतच इकडे ती म्हणते जर तुम्ही त्याच्यावर हात उचलायचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा मी तुमची अशी अवस्था करेल जे तुम्ही पूर्ण जन्मामध्ये कधीच विचार पण नसेल केला. असं म्हणून कावेरी जी आहे ती चिकूच्या कानामध्ये तिला म्हणेल की आता तुझी आई ही लवकरात तुझ्याजवळ असेल, म्हणूनच थोड्या दिवस हे तुझ्या ह्या दुसऱ्या आईकडे राहा, कारण की ती खोटी आहे आणि मी खरी आहे हे तुला माहितीच आहे बाळा, असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे जी अमृता आहे ती आता प्रचंड चिडलेली असते, कारण कावेरीने आता तिला खूप सारे असे टॉन्ट्स मारलेले असतात, तिला अजिबातच काहीच कळत नाही. इकडे दुसरीकडे अमृता ही जेव्हा बाहेर येते आणि त्यासोबतच पाहते की जेव्हा ती चिकूचं जेवण बनवून आलेली असते तर ती तिथे चिकूने तिला भरपूर त्रास दिलेला असतो, म्हणूनच तिच्यामध्ये आता जरा पण ताकद उरलेली नसते. बाहेर येता क्षणी पाहते की कावेरी जी आहे ती मस्त मज्जेत चहा पीत बसली होती. त्यासोबतच इकडे कावेरी जी आहे ती चिकूला तिच्याकडे आहे आणि तिच्याकडे नाही म्हणून हिणवत असते. ती तिला म्हणत असते की सुखाने चहा पिणं म्हणजे काय हे ती अमृताला बोलून दाखवत असते. इकडे अमृता म्हणते की मला बोलून दाखवतेस का, तर जरा जोरात बोल, कारण की तुला बोलायचं असेल तर सरळ आणि डायरेक्टली बोल. तेव्हा इकडे कावेरी म्हणते की मला काही नाही बोलायचं आहे, तू तुझं बघून घे आणि तू तुझं कर. तेव्हा इतक्यात मा येते आणि कावेरीला पाहते की कावेरी ही निवांत चहा पीत बसली आहे. त्यासोबतच मा ही लगेचच कावेरीला म्हणत असते की इथे मज्जा चालू आहे काही जणांची, ज्यांच्याकडे बाळ नाही आहे आणि इथे काही जणं कष्ट करतात, असं म्हणून ती तिला हिणवत असते. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती उलटच अमृतावरती जाते, कारण की ती खोटं बोलते आणि म्हणते की अमृताकडे तर चिकू हा 2 मिनटं पण टिकत नाही. तर लगेचच माझी आहे ती अमृताला म्हणते की आज अमृता तू चिकूला तुझ्या मांडीवर घेऊन बस आणि त्यासोबतच त्याला सगळे स्तोत्र हे ऐकून दाखव, म्हणजे त्याच्या कानावरती 4 शब्द हे शुद्ध पडतील. त्यासोबतच इकडे जी अमृता आहे ती ठीक आहे असं म्हणते आणि त्यासोबतच इकडे कावेरीला मज्जा आलेली असते, कारण कावेरीला असं वाटतं की आता चिकू हा जो आहे तो अमृताकडे 2 मिनटं पण नीट टिकणार नाही, कारण अमृताला आता त्याला सांभाळायलाच जमणार नाही ह्या गोष्टीची तर मात्र मला खात्री आहे. तर इकडे जी कावेरी आहे आता तिला टेन्शन पण आलेलं असतं की ही अमृता जी आहे ती चिकूला कशी सांभाळणार आहे, कारण की आता जी चिकू आहे तो पूर्णपणे अमृताची गरज आहे आणि त्यासोबतच इथे अमृताला जर चिकूला मिळवायचं असेल तर काही करून इकडे चिकूला तिच्या मांडीवरती शांतपणे हे बसवावंच लागेल. तेव्हा इकडे अमृता ही आता निघून गेलेली असते. कावेरी विचारतच असते की नेमकं काय करायचं आणि काय नाही ते. इतक्यातच ती विचारात चालत चालत असते, तिला यश सापडतो. यश हा तिला म्हणतो की कावेरी तुम्ही कसली काळजी करताय आणि कसलं टेन्शन घेताय, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, तुम्ही शांत राहा. खरं तर अमृता आणि चिकू जे आहे ते एकमेकांसोबत इतके दिवस नाहीच राहणार, मी तुम्हाला लिहून देतो, कारण की चिकूलाही तुमची सवय आहे. तेव्हा अमृताला ती चिकूचा खूपच जास्त वैताग आलेला आहे. त्यासोबतच कावेरीही म्हणते, पण जर तिला कितीही वैताग आला आणि तरीसुद्धा तिने द्यायचा प्रयत्न नाही केला तर? तर इकडे दुसरीकडे जी अमृता आहे ती चिकूला खाली घेऊन येते आणि त्यासोबत जेव्हा यश आणि कावेरी एकमेकांशी बोलत असतात, लगेचच जी अमृता आहे ती चिकूला त्यांच्याजवळ घेऊन येते आणि त्यासोबतच मुद्दामच दाखवते की चिकू हा तिच्याबरोबर किती खुश आहे आणि किती आनंदात आहे ते. लगेचच इकडे जी अमृता आहे ती चिकूला खेळवत असते, तर तिकडे मा पण येते. मा ही तिकडे बसते आणि त्यासोबतच पाहते की अमृता ही किती छानपणे चिकूला खेळवते म्हणून. त्यासोबतच इकडे जी चिकू आहे तो मुळात आता रडायला लागतो. त्यासोबतच इकडे अमृताचे जे पेशन्स असतात ते संपायला लागतात आणि त्यासोबतच ती हळूहळू चिकूला ओरडायला चालू करते. ती तिला म्हणते की चिकू अरे गप्प बस, किती बोलतोयस, किती ओरडतोयस. तर हे सगळं यश आणि कावेरी तर मात्र तिकडून बघतच असतात. त्यांना अमृताचा खूपच राग येत असतो, कारण ती खरं तर चिकूची खूपच वाईट प्रकाराने काळजी घेत असते आणि त्यासोबतच त्याच्याशी खूपच वाईट प्रकाराने बोलत असते. इकडे चिकू जो आहे तो आता जोरजोरात रडायला लागतो, कारण त्याला कावेरी दिसते. कावेरीला पाहता क्षणी त्याला मनामध्ये आईचे भाव जागतात. तर इकडे लगेचच अमृता ही चिकूला ओरडते, तर मा जी आहे ती तिला म्हणते की अगं असं ओरडून कसं चालेल, तर ओरडणारे थोडी ना गप्प बसणार आहे, त्या बिचाराला मात्र काय कळतंय. तेव्हा इकडे अमृता जी आहे ती म्हणते की हे बघ, तू इकडे बघ चिकू, तुझ्या खऱ्या आईकडे बघ, ती तुझी खोटी आई आहे. तर इकडे जी मा आहे ती तर अमृताला शॉकिंग करून बघत असते, कारण की इकडे आता अमृताला कळत नसतं की नेमकं काय करायचं आहे ते. तेव्हा ती खोटं खोटं बोलते की ही बघ तुझी खोटी आई आणि मी बघ तुझी खरी आई आहे, असं तसं ती बोलत असते. इकडे लगेचच जेव्हा अमृता ही चिकूला हे सगळं बोलते, तिथून कावेरी ही म्हणते की हे बघ, खरी आई आणि त्यासोबतच खोटी आई असं काहीच नसतं. खरी आई खोटी आई हे सगळे तुझ्या मनातले भाव आहेत. खरं तर एकच आई असते आणि आई होण्यासाठी त्याचे भाव जे असतात ते मनात असावे लागतात. हे बोलून कावेरीचे दोन शब्द हे संपून जातात, पण मात्र जो यश आहे तो कावेरीकडेच पाहत असतो. इकडे जी मा आहे ती आता आतमध्ये निघून जाते, कारण की तिला माहिती असतं की इथे थांबून काहीच फायदा नाही. इकडे जी अमृता आहे आता तिला पूर्णपणे चिकूचा कंटाळा आलेला असतो. चिकूला सारखं घेऊन घेऊन तिला खूपच जास्त कसं तरी होत असतं. चिकूला आता तिला अजिबातच सोडायचं नसतं. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती आता चिकूला तिच्याजवळ घ्यायचं ठरवूनच टाकते. ती म्हणत असते की चिकूला काही जरी झालं तरीसुद्धा मी माझ्याजवळच घेणार, एवढं मात्र लक्षात ठेव, असं म्हणून ती तिला सांगत असते. इकडे जी कावेरी आहे ती अमृताला ओरडत असते. ती तिला म्हणत असते की तू जर पुन्हा खोटी आई खरी आई हे सगळं तू चिकूसमोर पुन्हा एकदा बोललीस तर मात्र मीच तुला सोडणार नाही, एवढं लक्षात घे, असं म्हणून ती तिला सांगत असते. इकडे जी अमृता आहे ती चिकूला खेळवत खेळवत पूर्णपणे कंटाळून गेलेली असते. इकडे यश हा वेगवेगळे गोष्टी करत असतो, कारण की आता चिकूला त्याला घालवायचं असतं ते पण कावेरीकडे नाही अमृताकडे, कारण की अमृता ही आता चिकूची खूपच वाईट प्रकारे काळजी घेत असते. तिला माहिती असतं की चिकू हा किती खूपच जास्त रडका आहे आणि त्यासोबतच सारखा रडत आणि हसत असतो. त्यासोबतच इकडे जी अमृता आहे ती आता चिकूला खरं तर दुसरीकडे घेऊन जायचा मार्ग शोधत असते, कारण की तिला आवडत नाही की चिकू हा तिच्या आसपास असला आणि त्यासोबतच तिकडे कावेरी पण असली तर तो रडतो. तर इकडे चिकूला अमृता जी आहे ती देवरात घेऊन येते आणि त्यासोबतच त्याला मांडीवर बसून सोबतच चिकू हा ती मांडीवर बसतो आणि लगेचच इकडे तिकडे वळू लागतो. तेव्हा इकडे जी अमृता आहे ती अजिबातच त्याला सांभाळू शकत नसते, कारण की तिला आता प्रचंड कंटाळा आलेला असतो चिकूचा. तिला असं वाटतं की चिकू हा असं का करतोय, कारण चिकू हा आता जोरजोरात रडायला लागतो, कारण की अमृता ही त्याला नीट सांभाळत नसते. जेव्हा इकडे चिकू हा रडायला लागतो तेव्हा माँ म्हणते की अगं अमृता, तू असं करशील तर चिकू जो आहे तो पण असंच करेल ना. तर इकडे यश हा कावेरीला सांगतो की आता चिकू हा लवकरात आपल्या इकडे येणार आहे, कारण की अमृताचे पेशन्स जे आहेत ते आता संपत चालले आहे. तिचे पेशन्स हे आता थांबणार नाहीत, तिचे पेशन्स आता संपून जातील असं म्हणून तो तिला सांगत असतो. इकडे जी कावेरी आहे ती यशला हो असं म्हणून उत्तर देते. त्यासोबतच इकडे जी अमृता आहे ती पुन्हा एकदा ट्राय करते की चिकूला शांत करायचं, पण चिकू काही केल्यास शांत होत नाही, तो तर रडायचा अजिबातच थांबत नाही. आणि त्यासोबतच इकडे आजचा भाग हा संपतो.